ज्या विद्यार्थ्यांनी MHT-CET 2025 दिलेली त्या विद्यार्थ्यांचं engineering admission साठी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. आज आहे 30 तारीख आणि ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा करायला जाणार आहेत तर त्यांच्या मनामध्ये काही डाऊट्स आहेत, काही पॅरेंट्सचे मला मेसेजेस येत आहेत, तर त्यांचे डाऊट क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. नमस्कार, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तुम्ही चॅनेलवर छानपैकी प्रतिसाद देत आहात. रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर हे दोन व्हिडिओज तुम्हाला पाहायचे आहेत. खूप महत्त्वाचे हे व्हिडिओज आहेत की रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी सुरू करायची. अजूनही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर पहा, आपल्याला जी हेल्प करणारी वेबसाईट आहे ती आहे cetcell.mahacet.org. ही या वेबसाईटवर जायचं आहे. कॅप, इथे CAP centralise admission process CAP 2025-2026 या लिंकवर क्लिक करायचं आहे. पुढची वेब पेज ओपन होईल. इथे खाली जायचं आहे, technical education post graduate courses आणि इथे under graduate courses BE BTech. BE बीटेकवर click करायचं आहे. आपण पुढे पोहोचू. BE बीटेकवर क्लिक केल्यानंतर इथे पुढे पोहोचू. ठीक आहे. आत्ताच एक स्क्रुटनी सेंटर लिस्ट पब्लिश झालेली आहे आत्ताच जस्ट थोड्या वेळापूर्वी. आणि इथे रुल्स अँड ब्राउशर, ब्राउशर म्हणजे माहिती पुस्तिका, अशा प्रकारची माहिती पुस्तिका असते. हे पहा, ही अशा प्रकारची माहिती पुस्तिका असते. ओके, ही 2014-15ची आहे. ही माझ्याकडे आहे उपलब्ध. अगोदर अशी फिजिकल ब्राउशर द्यायचे, आता ते PDF file देतात. मग हे ब्राउशर जे आहे मी इथे ओपन केलेलं आहे, हे 2014-15चं आहे, ओल्ड. ठीक आहे. आता इथे सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. ठीक आहे. आता जर मी रजिस्टर केलं असेल, मी इथे होम टॅबवर येतो, वेट, होम टॅब, जर मी रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा करायचं असेल तर new registration or already registered या टॅबवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर अशा रीतीने रजिस्टर्ड ईमेल ID आणि पासवर्ड लक्षात ठेवा. रजिस्टर्ड ईमेल ID आणि पासवर्ड जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ओके, तो कुठेतरी सिक्युअर ठिकाणी ठेवा, लिहून ठेवा, कुठेतरी अशा ठिकाणी ठेवा की जे तुम्हाला सापडेल. तुमचे अनेक पासवर्ड तुम्ही विसरलेला आहात, लक्षात आहे ना? हां, मग ते लिहून ठेवा कुठेतरी. आपला मोबाईल नंबर, आपला ईमेल ID जो खूप महत्त्वाचा आहे, 2-3 महिने लागणार आहे तो.
ओके. आणि जर रजिस्ट्रेशन केलं नसेल अजूनही तर तुम्ही इथे रजिस्टरवर टॅप करायचं आहे. मग इथे सर्व माहिती भरायची आहे. याच्याविषयी मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. ठीक आहे. आता मी आज इथे पहा, बॅक जातो, बॅक, आणि आत्ताच ही स्क्रुटिनी सेंटर लिस्ट दिलेली आहे. सर, स्क्रुटिनी म्हणजे काय हो? स्क्रुटिनी म्हणजे असे सेंटर असतात ते आपले engineering colleges च आहेत. Most of the scrutiny centre हे engineering colleges च असतात, पण सर्वच्या सर्व engineering कॉलेज स्क्रुटिनी सेंटर नसतात. तर स्क्रुटिनी सेंटर काय आहे हे आपण आज बघतोय. पहा, स्क्रुटिनी सेंटर लिस्टवर जसं मी टॅप करतोय तसं इथे अनेक स्क्रुटिनी सेंटर दिसत आहेत, खूप असे. आणि किती स्क्रुटिनी सेंटर आहे बघायचं झालं तर ते खूप जास्त लिस्ट आहे. जास्त म्हणजे नियर अबाउट 321 स्क्रुटिनी सेंटर आहे. हे 321 स्क्रुटिनी सेंटर हे engineering colleges मोस्टली असतात. ओके. मग यामध्ये माझं स्क्रुटिनी सेंटर काय आहे, मी कुठे राहतो त्यावर ते अवलंबून आहे. मी कुठे राहतो त्या जवळपास जे engineering कॉलेज असेल ते स्क्रुटिनी सेंटर आहे की नाही हे आपल्याला पाहायचं आहे. स्क्रुटिनी सेंटर मध्ये आपण जी काही माहिती हवी आहे आपल्याला ती माहिती ते देतात. आता तुम्ही जर रजिस्टर केलं असेल तर तुमच्याकडे लॉग इन ID आहे, पासवर्ड आहे. तर स्क्रुटिनी सेंटरला व्हिजिट करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचा स्लॉट बुक करावा लागतो स्क्रुटिनी सेंटर व्हिजिट करण्याच्या अगोदर. ओके. तर ते तुमच्या लॉग इन मधून तुम्हाला मिळणार आहे. आता इथे पहा, इथे काय दिलंय, सिरियल नंबर आत्ताच आपण बघितलं. स्क्रुटिनी सेंटर भरपूर जास्त आहेत. इन्स्टिट्यूट कोड दिलेला आहे, हा कोड पण महत्वाचा आहे, सर्वात महत्वाचा कोड आहे त्या स्क्रुटिनी सेंटरचा. आता तुम्हाला पुढे पण कळेल की engineering कॉलेजचाही कोड येणार आहे. engineering कॉलेजचा कोड जो आहे तो पण महत्वाचा आहे. इथे इन्स्टिट्यूट नेम अँड ॲड्रेस आणि इथे दिलेलं आहे कॉन्टॅक्ट डिटेल्स. आता इथे सर्वात पहिलं जे दिलेलं आहे ते मी जस्ट एक वाचून दाखवतो. Shri Sant Gajanan Maharaj college of engineering, Shegaon, SSGMCE campus, Khamgaon road, Shegaon, district Buldhana. मग इथे हे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. हे कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे डॉक्टर RM Kharate आणि त्यांचा हा नंबर आहे. आता हे मी नंबर का दाखवू शकतो, कारण हे पब्लिक डॉक्युमेंटमध्ये आहे. हे पब्लिक डॉक्युमेंटमध्ये आहे. पहा, इथे त्या त्या कॉलेजचे मी तुम्हाला आता सर्च करून दाखवतो. मी इथे बसतो, पहा इथे सर्च करून दाखवतो. आता समजा मला मुंबईचे हवे असतील तर मी कंट्रोल F करणार आणि मुंबई करणार.
तर मुंबईमधला इथे मुंबई मराठवाडा ऑफ कॅम्पस जालना, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आलेला नाही, हे जालनाच आहे. ओके, आता पहा vjti, VJTIचा इथे दिलेला आहे Veermata Jijabai Technological Institute VJTI Matunga Mumbai, HR Mahajani Marg, Matunga Mumbai, Tushar Balu More. मग त्यांचा हा नंबर इथे दिलेला आहे. ओके, आता जर vjti मला मुंबईमध्ये राहत असून लांब पडत असेल तर मी दुसरं कॉलेज बघणार, पुढे जाणार. इथे पहा दुसरं कॉलेज दिलेलं आहे SVKM Shri Bhagubai Mafatlal polytechnic. Okay, मग हे कुठे आहे? NRG Gadkari मार्ग आणि त्याचा पिनकोड त्यांनी इथे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नाही. ठीक आहे, पुढे मुंबईमध्ये Usha Mittal Institute of Technology, SNDT Women's University Mumbai, SNDT Women's University Mumbai Juhu campus, Santacruz वेस्टला आहे. मग इथे त्यांनी प्रोफेसर यशवंत काळे आणि हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ओके, तसंच म्हणजे मुंबईमध्ये जर आपल्याला हवं असेल तर ही लिस्ट भरपूर मोठी आहे. मुंबईमध्ये आता vidyalankar इन्स्टिट्यूट आहे, इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी आहे माटुंगा, vidyalankar इन्स्टिट्यूट आहे वडाळा, ठाकूर कॅम्पस आहे, ठाकूर काय श्यामनारायण engineering कॉलेज आहे कांदिवली वेस्ट ईस्टचं, Jawahar Education Society Annasaheb Chudaman Patil College of Engineering आहे खारघर, हे नवी मुंबईमध्ये आहे. ओके, मग मला जर मुंबईमध्ये हवं असेल मुंबईमध्ये चेक करू शकतो. नवी मुंबई, मी नवी मुंबई टाकतो, नवी मुंबई, नवी मुंबई टाकतो तर नवी मुंबईमधलं कॉलेज आलं. मग नवी मुंबईमधले इथे लिस्टमध्ये 16 कॉलेजेस दिसत आहेत. इथे पहा, इथे 16 कॉलेजेस दिसत आहेत. मग इथे आता हे Jawahar Education Societies Annasaheb Chudaman Patil College of Engineering Kharghar, हे खारघरमध्ये आहे. तर त्याच्या पुढे कुठे आहे? हा ओके, तेच आहे, ठीक आहे. Saraswati Education Society, Saraswati College of Engineering Kharghar. Okay, आता मी फाइंड केलेला आहे म्हणजे इथे नवी मुंबई 2 वेळा आलेला आहे. पुढे पुढे जातो मी. त्यानंतर पहा इथे MGM College of Engineering and Technology Kamothe, Navi Mumbai. त्यानंतर इथे पहा Bharati Vidyapeeth College of Engineering Navi Mumbai, sector 7, CBD Belapur, Navi Mumbai. मग इथे ते व्यक्ती ज्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, फोन नंबर दिलेले आहेत. ओके, भारती, त्यानंतर Terna Engineering College Nerul Navi Mumbai, Shrimati Indira Gandhi College of Engineering Navi Mumbai आणि हे कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहेत. आता आपल्याला सपोज पुण्यामधले हवे असतील, पुणे, तर पुण्यामध्ये तर लिस्टच येईल भरपूर मोठी, भरपूर मोठी लिस्ट येणार. ओके, मग इथे मी सर्च केलं पुणे मला हवं आहे शेवटी. हां, इथे पहा, विद्यानिकेतन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, हे सॉरी, हे अहमदनगरचा. शेवटी ॲड्रेस पण चेक करायचा आहे आपल्याला. मग इथे पुढे, त्याच्या पुढे, हां, आता इथे पुणे पुणे जास्त दिसतंय, ठीक आहे. आता हे कोल्हापूरचं आहे, पहा, हे कोल्हापूरचं आहे. त्याच्या पुढे डिस्ट्रिक्ट पुणे. आता हे TSSM आहे. त्यानंतर ज्ञानबा सोपानराव मोजे ट्रस्ट, पार्वतीबाई ज्ञानबा मोजे कॉलेज हे आहे. Progressive Education Societies Modern College of Engineering इथे. मग हे कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहेत. त्यानंतर जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ, Rajarshi Shahu College of Engineering, Tathawade, Pune. त्यानंतर मोजे कॉलेजचंच आहे, JSPM आहे. त्यानंतर MIT academy Alandi. मग इथे मनीष खरे आणि त्यांचा तो नंबर दिलेला आहे. सिद्धांत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, मावळ डिस्ट्रिक्टमध्ये पुणे दिलेला आहे. GH Raisoni दिलेला आहे. मराठवाडा मित्र मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, कर्वेनगर, पुणे. त्यानंतर Pimpri Chinchwad Education Trust, Pimpri Chinchwad College of PCCOE, याच्यावर आपला व्हिडिओ येणार आहे. ओके, कट ऑफ लिस्टवर. Sinhagad college of engineering, Vadgaon Budruk आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ओके, तुमच्या जवळपास म्हणजे तुम्ही जिथे राहताय त्याच्या जवळपास जे इंजिनिअरिंग कॉलेज या लिस्टमध्ये असेल त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तुम्ही काय करू शकता की व्हिजिट करू शकता आणि इन्फॉर्मेशन मिळवू शकता. आता मला हा पुणे, आता मला सपोज नाशिकचं हवं असेल, नाशिक, तर नाशिकचे कॉलेजेस आले पहा इथे. मराठा विद्या प्रसारक समाज, Karmaveer Advocate Baburao Ganpatrao Thakare College of Engineering, Nashik आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. संदीप फाउंडेशन, के के वाघ हे इन्स्टिट्यूट सुद्धा इथे कॉन्टॅक्ट पर्सनचं नाव दिलंय, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नाही. Jagdamba Education Society Nashik, SND College of Engineering दिलेला आहे. म्हणजे हे नाशिकचे कॉलेज झाले. ओके, आता मला हवं असेल कोल्हापूर, कोल्हापूर हवं असेल तर कोल्हापूर सर्च करेन. Department of Technology, Shivaji University, Kolhapur, Vidyanagar, Kolhapur, Government College of Engineering, Kolhapur, असं तुम्ही ते सर्च करू शकता की आपल्या जवळपास ते कोणतं कॉलेज आहे. आता मी आहे साताऱ्याचा, मी सातारा टाईप करतो, सातारा. ओके, साताऱ्यामध्ये आले रयत शिक्षण संस्था, कर्मवीर भाऊराव पाटील. आता इथे पर्सनचं नाव दिलंय, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नाही. मी सांगली समजा टाईप केलं, सांगली, तर Annasaheb Dange College of Engineering, Ashta, Sangli. अजून त्याच्यामध्ये पुढे भरपूर आहेत. हे पहा, हे एक आहे आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यानंतर जयवंत आहे, जयवंत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे वाळवा डिस्ट्रिक्टमध्ये. त्यानंतर अंबाबाई तालीम संस्था, संजय भोकरे ग्रुप आहे असं, नानासाहेब महाडिक कॉलेज आहे. ओके, शिवगंगा चॅरिटेबल ट्रस्टचं कॉलेज आहे. पुढे walchand कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आलं इथे सांगली असं. ओके, KE societies RIT आहे ज्याला आपण म्हणतो, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे, ओल्ड ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे RIT, आणि तिथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ओके, मग त्या त्या रिस्पेक्टिव्ह कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला हवी असलेली माहिती, डाऊट्स वगैरे सर्व विचारू शकता. इतर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. अजून एखादं सपोज मला नागपूर हवं आहे, नागपूरच्या जवळ हवं आहे, तर नागपूर मी सर्च केलं तर नागपूरमध्ये इथे आता हे अकोलाचं आलेलं आहे ना, आता नागपूर आहे पहा, कवी कुलगुरू Institute of Technology and Science Ramtek नागपूरचं इथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. त्यानंतर रायसोनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नागपूर दिलेला आहे. लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था प्रियदर्शिनी कॉलेज दिलेलं आहे. ओके, म्हणजे अशा रीतीने आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतं इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते आपण पाहू शकतो. लातूर हवं असेल तर लातूर, मग इथे लातूरचं कॉलेज आलेलं आहे पहा, सॉरी सोलापूरचं आहे. ॲड्रेस व्यवस्थित पहा, हे पहा. आता MS Bidwe engineering college Latur, त्यानंतर इथे Visvesvaraya Institute of Engineering and Technology Latur असं, Vilasrao Deshmukh Foundation Group of Institution Latur. Okay, मला दुसरं एखादं, आता सर तुम्ही आमचा जिल्हा घेतला नाही असं कमेंटमध्ये प्लीज सांगू नका, जिल्हे भरपूर आहेत, व्हिडिओ खूप मोठा होईल. आता सोलापूर, मग इथे सोलापूरचे कॉलेजेस आलेले आहेत. सोलापूर पहा, इथे Bharat Ratna Indira Gandhi college of engineering Kegaon Solapur असं. पंढरपूर डिस्ट्रिक्टमध्ये श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूटचं कॉलेज आलेलं आहे. प्रज्ञा निकेतन एज्युकेशन सोसायटीचं कॉलेज आलेलं आहे. अशा रीतीने तुम्ही या कॉलेजेसचे जे काही स्क्रुटिनी सेंटर आहेत, म्हणजे ज्या कॉलेजेसने स्क्रुटिनी सेंटर लिस्टसाठी अप्लाय केलेलं ते स्क्रुटिनी सेंटर लिस्टमध्ये आलेलं आहे. तुमचे जे काही व्हेरिफिकेशन वगैरे होणार आहे, फिजिकल व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंटचं फिजिकल व्हेरिफिकेशन जे होणार आहे ते या सेंटरमध्ये होणार आहे. तर तुम्ही या सेंटरसोबत कॉन्टॅक्ट केलं पाहिजे, तुमचे डॉक्युमेंट्स तिथे स्क्रुटिनाइज केले पाहिजेत, म्हणजे त्याची छाननी पडताळणी केली पाहिजे, ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतात. ओके, आणि फायनली त्यानंतरच तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सबमिट होईल. हां, जर त्यांना काही वाटलं पुढे, पहा हे स्क्रुटिनी सेंटर आहे, हे आत्ताच बघितलं आपण. आता मी जरा मागे जातो, इथे ही स्क्रुटिनी सेंटरची लिस्ट आहे. ठीक आहे, ही स्क्रुटिनी सेंटरची लिस्ट आहे, हे कॉलेजेस दिलेले आहेत वेगवेगळे.
वेगवेगळे कॉलेजेस दिलेले आहेत, बरोबर. तर या कॅम्पसमध्ये आपल्याला म्हणजे ह्या कॉलेजमध्ये जाऊन आपण आपले डाऊट्स वगैरे जे काही डाऊट्स असतील ॲडमिशन रिलेटेड त्यांचा वेळ घ्यायचा आणि त्यानंतर आपण आपल्या लॉग इनमधून तो वेळ घ्यायचा आहे. ओके, ते तुमच्या लॉग इनमध्ये दिसतच असेल. ठीक आहे, लॉग इनमध्ये म्हणजे रजिस्ट्रेशन केलं पाहिजे आपल्याला. सर्वात फर्स्ट प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन. जर तुम्ही आता जे काही स्क्रुटिनी करायची आहे ती दोन प्रकारची आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तुम्ही ऑफलाईन मोड चूज केला तर तुम्ही जाऊन कुठे स्क्रुटिनी सेंटरमध्ये जाऊ शकता. जर तुम्हाला सेल्फ स्क्रुटिनी करायची असेल म्हणजे तुम्ही स्वतःच पडताळणी, हा माझे हे सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आहेत, तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा सबमिशन करू शकता. ते जे ऑनलाईन सबमिशन आहे ते कसं करायचं की आपले सर्व डॉक्युमेंट जे आहेत त्याचे फोटो काढून अपलोड करायचे. हां सर, फोटो फाईल किती साईजची असली पाहिजे? आपल्या महासीईटीने आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. कुठे माहिती दिलेली आहे? ब्राउझरमध्ये. मग ब्राउझरमध्ये ही माहिती दिलेली आहे. आता हा ब्राउझर तुम्ही संपूर्ण कसा वाचायचा, एवढा वेळ नाही आहे आमच्याकडे. तर आपण काय करू शकतो, फाईल साईज ना, फाईलची साईज किती असली पाहिजे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. हे पहा, फाईल साईज मी सर्च करूनच ठेवलंय. इथे पहा, documents required to be uploaded along with application form for centralized admission process. The candidates are required to upload all the original documents, original certificates or documents in the support of their claim at the time of filling of the application form for admission. सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. The candidate shall carry the original documents scrutiny सेंटरवर जाण्याच्या अगोदर. The candidates shall carry the original documents for scrutiny and verification at the identified facilitation center. म्हणजेच आता जे सेंटरची लिस्ट मी तुम्हाला दाखवली, तुमच्या जवळपास असलेले FC centre जे आहे तिथे तुम्ही जाऊन ते डॉक्युमेंट दाखवू शकता. अपलोड, हा ऑनलाईन अपलोड पण करू शकता. ओके, पहा, as per the process specified by the competent authority, the candidates are required to scan. Scan दिलेलं आहे इथे पहा, स्कॅन. हे डॉक्युमेंट्स आपल्याला स्कॅन करायचे आहेत आणि स्कॅन केल्यानंतर जी साईज येईल, scan the document in .jpg. हा एक इमेज फॉर्मॅट आहे, .jpg, .jpg or .gif या फॉर्मॅटमध्येच तुम्ही .jpg use करा, .gif use करा, चालेल. फॉर्मॅट मिनिमम, आता इथे हे पण दिलेलं आहे, 150 DPI. आता DPIचा फुल फॉर्म डॉट्स पर इंच असं असतो. मग 150 DPI रेझोल्युशनवर, रिझोल्युशन हे एक युनिट आहे कशासाठी? क्लिअर फोटो क्लिअर दिसण्यासाठी असं resolution. 150 DPI resolution. File size, त्याची फाईल साईज, प्रत्येक डॉक्युमेंटची फाईल साईज किती MB पेक्षा कमी असली पाहिजे? तर file size up to 1 MB. हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे. ओके, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा इन्फॉर्मेशन ज्या आहेत त्या मिस होऊ नये. ओके, आता लगेचच सबस्क्राईब करा. पहा इथे 1 MB and upload the scan copies and upload the scan copies of the required documents at the time of filling up application form for admission. ॲडमिशनचा application form भरण्याच्या वेळी हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. The facilitation centre म्हणजे FC center shall assist. Assist म्हणजे मदत करणे. या अगोदरच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलेलं आहे, मदत लिहिलेलं सुद्धा आहे, मला आठवतंय. असिस्ट म्हणजे मदत करणे. Assist the candidate free of cost. त्या FC सेंटरमध्ये पैसे घेणार नाहीत, मागितले तरी देऊ नका. पाहिजे free of cost, free of cost आहे. Okay, to scan and upload the documents. आता इथपर्यंत काही जणांनी व्हिडिओ पाहिले नाही, बरोबर, आणि ते मध्ये निघून जातात. पण आता जे मी सांगणार आहे, जेव्हा तुम्ही FC सेंटरला व्हिजिट करता तेव्हा सर्वच नाही पण काही वेळा काय होतं की FC सेंटरच्या आतमध्ये गेल्यानंतर असे मोठ्या बिल्डिंग दिसतात, छान टाईल्स वगैरे लावलेल्या दिसतात, एकदम असं वाटतं की याच कॉलेजमध्ये आपण ऍडमिशन घेतलं पाहिजे. अशी चकाचक जरा आपल्याला आपलं सराउंडिंग दिसतं त्या तिथे गेल्यानंतर. समोरच असे बोर्ड लावलेले आहेत की या आमच्या स्टुडंटचं प्लेसमेंट झालेलं आहे 2025ला आणि ते प्लेसमेंट तुम्हाला लाख LPA मध्ये दिसेल. भाळून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. हां, कॅप राऊंडमध्ये आपलं कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होणार आहे. काही विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटाईल आहे, तर पर्सेंटाईल बघितल्या बघितल्या एखाद्या तिथे सर्व व्यक्ती फिरतच असतात तिथे, तर एखादा व्यक्ती तुम्हाला मिसगाईड करण्याचा प्रयत्न करेल. मी सर्वच FC centre बाबतीत बोलत नाहीये.
ओके, की कमी पर्सेंटाईल आहेत, तुम्ही याच इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घ्या, एवढे LPA package मिळालेलं आहे. तर अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. कॅप प्रोसेसमध्ये भाग घ्या. मॅनेजमेंट कोटा असतो त्या विशिष्ट कॉलेजेसचा, मॅनेजमेंट कोटा थ्रू ॲडमिशन घ्या. पर्सेंटाईल कमी आहे, तुम्हाला कॅप थ्रू ॲडमिशन मिळणार नाही. कॅप थ्रू सर्वांना ॲडमिशन मिळणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून उगाचच त्या मॅनेजमेंट ह्याच्याकडे जाऊ नका. हां, तुमच्याकडे पैसे जर खूप असतील तर तुम्ही मॅनेजमेंट थ्रू सीट घेऊ शकता, माझा त्याला काही विरोध नाही. पण काय होतं की खूप असे व्यक्ती आहेत की ते त्यांची सॅलरी कमी आहे आणि ते खूप त्यांची मनापासून इच्छा आहे पालकांची की माझ्या मुलाने चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं, चांगल्या प्रकारे शिक्षण व्हावं, आणि त्यांची तळमळ असते की मी कर्ज काढेन, शेती विकेन, हे करेन, ते करेन, कुठूनही पैसा उभा करेन, पण माझ्या मुलाला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन देईन. मी तुम्हाला सांगतो की आपल्या कॅप राऊंड प्रोसेस थ्रू प्रत्येक विद्यार्थ्याचं ॲडमिशन होणार आहे. व्यवस्थित जे स्टुडंट आहेत त्या स्टुडंटना सांगतो, जर पॅरेंट्सना जास्त माहीत नसेल तर तुम्हाला माहीत आहे, सर्व व्हिडिओज पहा अगोदरपासूनचे, प्रत्येक स्टेप बाय स्टेप मी इथे इथपर्यंत आणलेलं आहे तुम्हाला. कोणती वेबसाईट आहे, कोणत्या लिंकवर जायचं आहे, हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. आज FC सेंटरची लिस्ट आलेली आहे, ही FC सेंटरची लिस्ट आलेली आहे. तुम्हाला स्टुडंटला सांगतोय, तुम्हाला सर्व मोबाईलमधलं सोशल मीडिया सर्व माहीत आहे ना, मग हे पण माहीत असलं पाहिजे की FC centre आपल्या जवळपास कोणता आहे हे सर्च करा. आईंना सांगा, वडिलांना सांगा, हे पॅरेंटना सांगा, तुमच्या ही माहिती दिली पाहिजे की आपल्या जवळपास, मग पॅरेंट्ससोबत त्या FC सेंटरमध्ये जाऊन व्हिजिट करू शकता किंवा तिथेच तुम्ही फॉर्म पण भरू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तिथे भरून मिळेल. हां, काही FC सेंटरमध्ये ती फॅसिलिटी नसेल तर नेट कॅफे आहे. हां, खूप महत्त्वाची गोष्ट जी मी सुरुवातीला पण सांगितलेली की लॉग इन ID आणि पासवर्ड, म्हणजे तुमचा ईमेल ID जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्या ईमेल IDचा पासवर्ड, ईमेल IDचा पासवर्डसुद्धा कोणाला शेअर करू नका. लॉग इन IDचा पासवर्ड म्हणजे इथे या वेबसाईटवर जेव्हा तुम्ही लॉग इन कराल त्या वेबसाईटचाही password, log in ID password कोणासोबतही share करू नका. ओके, ते नेट कॅफेवाले most of the time common हे करत असतात, कॉमन आता कॉमन पॅटर्न फॉलो करत असतात. आता सपोज मी मुंबईचा आहे तर ते काय टाईप करणार, <coughs> आता एखाद्या स्टुडंटचं नाव, आता XYZ Mumbai @123. मग दुसरा एखादा स्टुडंट आला ABC Mumbai @123. दुसरा एखादा स्टुडंट आला DEF Mumbai @123. म्हणजे नेट कॅफेवाले जे पासवर्ड टाकतात ते मोस्टली त्याच पॅटर्नमध्ये असतात. मग तुमच्या पुढे किंवा तुमच्या मागे एखाद्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर क्वचित कदाचित असं होऊ नये की दुसऱ्या व्यक्तीला तुमचा लॉग इन ID password मिळेल. हां, एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये चेंजेस होणार आहेत तेव्हा तेव्हा तुमच्या मोबाईलवर OTP येणार आहे. मोबाईल नंबर जो आहे तो सतत चालू ठेवा. आपण काही वेळा काय करतो की मोबाईल सायलेंटवर ठेवतो, तसं करू नका. मोबाईलचा व्हॉल्यूम ठेवा जेणेकरून SMSचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला येईल. मग SMS म्हणजे OTP येतो, मग त्या OTPचं नोटिफिकेशनसुद्धा आपल्याला कळेल. ओके, नाहीतर एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला समजा दुसऱ्या व्यक्तीला मिळाला लॉग इन ID password आणि तो काहीतरी बदल करतोय तर ते तुम्हाला तुमच्या जे होणारे बदल आहेत ते कन्फर्म करण्यासाठी OTP लागणार आहे आणि तुम्ही तो OTP बघितला नाही नसेल आणि कदाचित तुमच्या मित्राच्या, असं मित्र सहसा तसे नसतात, पण काय जाणे कोण जाणे की कोणाचा मित्र कसे असतील, आणि तुमचा मोबाईल घेऊन त्याने OTP बघून चेंज केला तर तुमचा पासवर्ड. म्हणून सांगतो, तुमचा ईमेलचा स्वतःचा पासवर्ड, लॉग इन ID इथला पासवर्ड, तुमचा मोबाईल व्यवस्थित ॲक्टिव्ह असला पाहिजे. खूप अगोदरपासूनही मी हे सांगत आलेलो आहे. ओके, तर मला ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. ही स्क्रुटिनी सेंटरची लिस्ट आजच आलेली आहे. आत्ताच व्हिडिओ तयार करण्याच्या अगोदर 1-2 मिनिटं आलेली आहे. लगेचच मी हा व्हिडिओ तयार करायला घेतला. स्क्रुटिनी सेंटर तुमच्या जवळपास कोणतं आहे ते पहा. या वेबसाईटमध्ये ही लिस्ट दिलेली आहे. त्या वेबसाईटवर कसं जायचं ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असतो. ओके, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना स्क्रुटिनी सेंटर त्यांच्या जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे हा व्हिडिओ, विद्यार्थ्यांपर्यंत जे यावर्षी MHT-CET 2025 ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे आणि जे engineering admission साठी प्रयत्न करतायत की जेणेकरून त्या विशिष्ट स्क्रुटिनी सेंटरच्या आसपास ते म्हणजे त्या स्क्रुटिनी सेंटरमध्ये पोहोचतील. ओके, माझा हा प्रयत्न होता की तुम्हाला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. मी इथे थांबतो. धन्यवाद.